तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला चाललंय भरायचं काम, लवकरच लावलंय भरायला आज. बाकीचे हाय हाय आहेत, लावलंय भरायला आणि चाललंय भरायचं काम, भरून द्यायचंय. तर हो का असं भरतो आम्ही.
पुढं सोडा, पुढं माग जागा सोडू नका.
खाली तर वर काय नाही वाटत, खाली तर वर सोपं आहे भरायला, पण वर गेल्यावर जराशी अवघड आहे.
गेला होय.
काय झालं?
जागा जरा बघ. नाही ते मोबाईल तरी मी लबाड का एक
नाही तर वर कोणच नाही आले का सगळे एकदा येते. लांबनं आणायचंय ना, लांबनं तिकडून घेऊन यायचंय.
चला चला चला, मग निघ ना निघ.
लय अवघड आहे बाबा. असं फळीहून दूर धरून असं दाव धरून खाली उतरायच्या टायमाला लय पडत्यात बरं का माणसं, आले कोण वर वर गेल्यावर फळी. इथं असं वरनं चढलं ना, आता हो का हे कडून येते ना अलीकडनं, हो का असं पडत्यात खाली माणसं बरीचशी लय वर गेल्यावर. पायात गुंतून साड्या ही पायात गुंतल्या का लय बाया पडतात. गेल्या वर्षी तर रोज एक जण पडत होतं.
गटार एक बार बाबा बाबा लई भरल्या तर पूर्ण तर होत का पूर्ण तर लगेच पूर्ण करू.
एक मुळे सगळं इतकी मागे येते होई.
आणि आता खाल्लं फिरणं खाल्लं फिरणं असं
कॅमेरा रे. फोकस करा. कॅमेरा जल्दी फोकस करो.
तुला खाणं.
पण तिकडंच मागं लावलं असता तर नसतं वय सोपं झालं. तिकडं रिवर्स घेऊन मागं. चला आता बाय, जावं लागन घडीभर. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.